बीडचे जिल्हाधिकारी रवींद्र जगताप यांची अखेर बदली. खंडपीठाच्या आदेशाने झाली बदली. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्हाधिकारीपदी राधा आरभीम शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हिंगोली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असलेले राधा विनोद शर्मा यांना बीड जिल्हाधिकारीपदी चार्ज घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सामान्य प्रशासन विभागाच्या अप्पर सचिव सुजाता सैनिक यांनी याबाबतचे आदेश आज काढले असून नूतन जिल्हाधिकारी यांना तातडीने रुजू होण्याबाबत आदेशात कळविण्यात आले आहे. खंडपीठ औरंगाबाद यांनी बीड जिल्हाधिकारी रवींद्र जगताप यांची बदली करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाला देण्यात आले होते. हायकोर्टाच्या आदेशाची तात्काळ दखल घेत महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने बीडच्या जिल्हाधिकारीपदी राधा विनोद शर्मा यांची तात्काळ नियुक्ती केली आहे. बीडचे जिल्हाधिकारी रवींद्र जगताप यांच्या कारभारावर हायकोर्टाने ताशेरे ओढल्यामुळे सदर बदलीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधले होते. RHTC news network, Beed.